नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी Bhavik Mandavkar आणि आज आलो आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी इकडे वरती जर कामाला आलो होतो सड्यावर, तर ते आंब्याच्या बागेचं काम चालू आहे. म्हणजे जे आपण कलंब लावतो आंबे, ती बाग तयार होते, तर त्याची प्रोसेस कशी करतात ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, हा इथे गेट आहे आणि इकडे चिऱ्याची खाण आहे आणि तिकडे पुढपर्यंत बाग आहे. हे बघा, सर्व चिखल झाला आहे, कारण काल दोन दिवस गाड्या होत्या, जे सी बी आणि ट्रॅक्टर होते, त्यामुळे सगळा चिखल झाला आहे. आणि इथं सर्व माती डंप केलेली होती, बघा दिसते आता पण आहे थोडी. इथं पूर्ण एवढ्या भागात माती होती, त्यामुळं चिखल पण झाला सर्व. म्हणजे छोटंसं घर आहे. आणि हे बघा, इथपासून पूर्ण झाडं लावण्यासाठी ही तयार केलं आहे. हे बघा, सर्व इथनं पुढपर्यंत बाग आहे. अर्धे तिकडे त्या साईडला आहे थोडी, ते पुढे बघू व्हिडिओत. तुम्ही पाहू शकता इकडे सहा बघा पूर्ण सड्याचा भाग आहे, म्हणजे कातळ आहे सगळा आणि पावसामुळे सगळं हिरवळ झालंय, भारी वाटतंय. आणि ही इकडे आपली बाग आहे, हे बघा, ही सुद्धा कातलातच आहे पूर्ण, थोडं काम चालू आहे.
काम केलेलं असं असते आमचं. थोडं आपण आपण बोलायला बोलून घ्यायचं, पण काम चांगलं करून घ्यायचं.
तर हा मित्रांनो, खड्डा परत रिपेअरिंग करतायत, गाडी लागली होती त्यामुळे तुटला होता. हा अर्धा खड्डा आहे.
सर्व इथं माती डंप केलेली होते एकत्र, पण ते आता इथली माती उचलली आहे. आणि हे बघा असे पूर्ण कलंब लावण्यासाठी गोल खड्डे केले आहेत. खाली खड्डे मारले होते, त्याला साईडने बांधले असं, आणि ही अशी आत माती टाकून ठेवले. त्याच्यावर आता कलंब लावायची. ऑलमोस्ट सर्व झालं आहे काम करून, पण थोडंसं बाकी आहे. ते झालं की मग झाडं लावायचं काम सुरू होईल. हे बघा. तर मित्रांनो, ते चिऱ्याची खाण आहे, तुम्हाला दाखवतो, खूप मोठे आहे. हे बघा, हे पूर्ण चिऱ्याची खाण आहे. तिकडून हा रस्ता आहे. सध्या बंद आहे ते, आता बंद केलं आहे, सात आठ वर्ष झाली बंद झाले. आणि खूप आत आहे गावात. ही पूर्ण अशी इकडनं चिऱ्याची खाण आहे इकडे. हे बघा, ही सर्व चिऱ्याची खाण आहे, चिरे काढलेले आहे. आणि ही बघा इथे, हे बघा सगळे चिरे काढलेले आहेत. आणि खाली बघा पूर्ण एकदम प्लेन झाले जागा. आणि हे समोर चिरे टाकले आहेत कारण ते पाणी साठवायचं आहे. हे बघा पूर्ण जागा बघा केवढे. इथे टाकी बनवायचे, सगळं इथे कागद बिगद टाकायचं आहे आणि मग ते पूर्ण तलाव करायचा आहे. मग हे पूर्ण पाणी बागेला सप्लाय करायचं, म्हणून हा मध्ये बांध सुद्धा घातला आहे. तर बघा ते खड्ड्यामध्ये माती टाकलेले होते, ते आता इथे ओढतायचं काम करतायत.
हे बघा, असे खड्डे आधी ब्लास्ट करून ठेवलेले होते उंच, त्याच्या भवारी असा बाण घातलेला आहे. ते माती टाकायची राहिले आहे, कारण की जागा बघा कशी आहे ती, पूर्ण अडचणीत जागा आहे, त्यामुळं ट्रॅक्टर आला नाही इकडं, त्यामुळं ही राहिला आहे खड्डा टाकायचा. बघा इथे एक आहे, हा एक आहे, त्यात थोडं काम बाकी आहे या साईडला. हे बघा इथे सगळी माती अशी डंप करून ठेवले, काय काय ठिकाण नाही केले, पण आता इथे आता हे दगड आहे, त्याने साईडनं पूर्ण गोल बांध बांधायचा आणि वरती लेवल केले की मग तो पूर्ण कलम लावण्यासाठी कट्टा तयार होतो. खूप प्रोसेस आहे. आंबे आपण खातो आवडीने, पण त्याला मेहनत पण खूप करायला लागते. हे बघा बघा दोन पॅसेजमध्ये लावलेत कलम, एके साईडला इकडे लावलेत थोडी, अर्धी ह्या साईडला आहेत, अर्धी ह्या साईडला आहेत. ओव्हरऑल सातशे कलंब आहेत पूर्ण बागेत, म्हणजे सातशे खड्डे पाडलेले आहेत. त्यातले अजून आहेत वीस तीस बांधायचे आहेत. काल जे सी बी होता आणि ही सगळी अशी लेवल केला, रस्ता करून ठेवला आहे. ते आज नाही आले, झालंय बहुतेक काम झालंय पूर्ण. तर आता झाडं लावायची बाकी आहेत, ती लावलं की मग बाग पण पूर्ण कंप्लीट होईल लावून. पण त्यानंतर पाण्याची सेटलमेंट करायला लागेल, ती पुढच्या वर्षी करतील. तर दोन ह्याच्यामधून रोड केला आहे, म्हणजे आंबे धरले की गाड्यात पेट्या भरायला सोपं पडेल आणि गाडीसुद्धा सहज फिरेल असा रस्ता ठेवला आहे. हे बघ, इकडनं असा पूर्ण सरळ रस्ता आहे. खूप मोठी बाग आहे, फिरायला गेलं तर पूर्ण वीस अर्धा तास लागतो. त्या कोपऱ्यापर्यंत आहेत कलम लावलेले.
हे बघा. एकदम भारी छान आहे. पूर्ण सड्याचा भाग आहे, कातळ आहे, त्यामुळे ब्लास्टिंग केलेले आहे आणि त्यात माती टाकले आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कारण की एवढाच प्रयत्न केला होता मी की कोकणात जे आंबे बनतात की आपण सर्व जगामध्ये पाहतो की कोकणातला आंबा खूप फेमस आहे, तर ते आंबे लावण्यासाठी, ते आंब्याचं झाड लावण्यासाठी कोणती प्रोसेस केली जाते आणि ती कशी केली जाते हे दाखवण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये मी केला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की अर्धं काम देखील राहिले, ते दाखवण्याचा प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये करेन. तर पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तर धन्यवाद, thank you. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.